साहित्यावर यापूर्वी अनेक साहित्य संमेलन झालेले आहे, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल यांच्या लिहिलेल्या साहित्यावर किंवा यांच्यावर लिहिलेल्या साहित्यावर कुठलंही साहित्य संमेलन आता झालेलं नाही. मात्र पहिल्यांदा जे आहे साहित्य संमेलन होत आहे, जळगाव येथे हे साहित्य संमेलन होणार आहे आणि या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी जे आहे धर्मभास्कर सद्गुरुदास विजयराव देशमुख महाराज हे त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहे. आपल्यासोबत सध्या जे आहेत विजयराव देशमुख महाराज आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ कशा पद्धतीने साहित्य संमेलन पहिल्यांदा होते आहे आणि त्यांनी यापूर्वी 10,000पेक्षा जास्त जे आहे शिवचरित्र व्याख्यानंसुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. महाराजजी, कसं पाहता हे साहित्य संमेलन पहिल्यांदा होते?
हो, आपल्या पूर्ण देशामध्ये पहिलं हे अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलन आहे. यापूर्वी आपल्या इथे गेल्या 96 वर्षापासून marathi साहित्य संमेलनं होतात, पण त्या संमेलनांमध्ये शिवचरित्रावरचा जो काही विचार किंवा शिवचरित्राचं चिंतन हे ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात ते होत नाही. आणि शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व हे एक विश्वव्यापी व्यक्तिमत्व आहे असं आमची श्रद्धा आहे. आणि ते विश्वव्यापी चरित्र लोकांसमोर येण्याच्या आधी निदान अखिल भारतीय स्वरूपावरती तरी ते शिवचरित्र आलं पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून हे पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे.
आपण यावेळेस म्हणजे 350वा त्यांचा राज्याभिषेक सोहळा सुद्धा साजरा करत आहे. ज्या पद्धतीने आपण त्यांचा आता लोकांपर्यंत शाळेच्या माध्यमातून आपण 10,000पेक्षा जास्त व्याख्याने सुद्धा दिलेली आहे.
हो, 10,000पेक्षा जास्ती व्याख्यानं दिलीत. मी शिवचरित्र लिहिलेलं आहे शककर्ते शिवरा नावाचा दोन खंडामध्ये आणि ललित वाङ्मय देखील निर्माण केलेलं आहे. पण अध्यक्षपदी या ठिकाणी पहिल्यांदाच मी उपस्थित राहणार आहे आणि अतिशय महत्त्वाची अशी घटना आहे असं मला वाटतं. एक ऐतिहासिक घटना आहे, हा ऐतिहासिक क्षण आहे की शिवाजी महाराजांवरती अखिल भारतातलं लोकांचं, अभ्यासकांचं चिंतन आपल्याला या निमित्ताने पाहता येणार आहे किंवा ऐकता येणार आहे आणि आपल्याला विचार करता येणार आहे.
ज्या पद्धतीनं हे संमेलन होते, 3 दिवसाचं खरं तर हे संमेलन जळगावमध्ये होत आहे. कोण कोण यामध्ये सहभागी होणार आहे, कशा पद्धतीचे सगळं साहित्य संमेलनामध्ये वेगवेगळे टप्पे असणार?
शिवचरित्र साहित्य संमेलनामध्ये आपले शिवेंद्रराजे भोसले, सातारा गादीचे छत्रपती श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले, त्यानंतर तंजावर गादीचे शिवाजी महाराज आणि आपल्या नागपूरकर भोसलेंचे मुधोजीराजे भोसले ही सगळी मंडळी तिथं उपस्थित राहणार आहे. याशिवाय जवळजवळ 75 सरदार घराणी ज्यांनी शिवाजीराजांच्या खांद्याला खांदा लावून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्यांचे जे आजचे वंशज आहेत तेही पण या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर शिवकालीन जे काही शाहीर होते, जसं उदाहरणार्थ जो आपल्याला अज्ञानदास शाहीर माहिती आहे, तर त्या शाहिरांचे सध्याचे जे वंशज आहेत ते हरिदास शिंदे तेही पण या संमेलनाला उपस्थित राहणार आहे. याशिवाय शिवकालीन शस्त्र, शिवकालीन पोशाख, शिवकालीन खेळ, शिवकालीन सगळ्या प्रकारच्या ऐतिहासिक वस्तू, कागदपत्र या सगळ्यांचं प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे.
संमेलनाच्या अध्यक्षपदी आपली निवड आहे, आपण ते त्या ठिकाणी आपलं मतसुद्धा मांडणार आहे. असे साहित्य संमेलन हे पहिल्यांदा होते आहे, यानंतरही असेच होत राहिले पाहिजे, यासाठी आपलं काय मत आहे?
निश्चितच हे आता आपण इवलंसं रोपटं आपण या ठिकाणी लावलेलं आहे यावर्षी आणि आमचा प्रयत्न आहे की हे इतिहास संमेलन जे आहे, साहित्य संमेलन जे आहे हे दरवर्षी व्हावं आणि माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या वर्षी देखील हे साहित्य संमेलन होणार आहे. त्याची घोषणा साहित्य संमेलनात केली जाईल.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अनेक लेखकांनी लिहिलेलं आहे, काही उणीवा राहिले असं वाटते, आपणही खंड लिहिलेले आहे.
बरोबर आहे. उणीवा राहिल्या याचं कारण असं की संशोधनपर कागदपत्र ही हळूहळू आपल्यासमोर उपलब्ध होतात. आजही अनेक तरुण महाराष्ट्रामधले संशोधन कार्यामध्ये मग्न आहेत आणि साधारणतः 1895 सालापासून शिवचरित्राचं संशोधन सुरू आहे. भारत इतिहास संशोधक मंडळ 1910मध्ये स्थापन झालं. तत्पूर्वी 1895मध्ये लोकमान्य टिळकांनी शिवाजी महाराजांचा उत्सव हा रायगडावर सुरू केला आणि रायगडची जी काही शिवाजीराजांची समाधी त्यावेळेला होती ती उद्ध्वस्त झालेली होती, त्याची दुरावस्था झालेली होती. त्या निमित्ताने जागरण करून पूर्ण भारतामध्ये लोकमान्य टिळकांनी फार मोठं कार्य केलं आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून इंग्रजी पद्धतीने संशोधन व्हावं म्हणून कैलासवासी विका राजवाडे यांनी फार मोठं संग्रह म्हणजे कागदपत्रांचं संशोधन केलं. त्यांचे इतिहासाची साधने म्हणून 22 खंड प्रकाशित झालेले आहेत आणि त्यांना अतिशय अभ्यासपूर्ण अशा प्रस्तावना त्यांनी दिल्या. त्यातून मग भारत इतिहास संशोधक मंडळ स्थापन झालं आणि आज आपण पाहतो शेकडो संशोधक 1910 सालापासून तो आज तागायत त्या ठिकाणी संशोधन करतायत आणि अनेक नवीन नवीन प्रकारच्या बखरी, काही साधनं, इंग्रजी काही साधनं, पत्र त्यावेळचे, आणि त्यातून असं लक्षात आलं आहे की शिवाजी महाराजांचं व्यापक रूप हे आपल्यासमोर त्या कागदपत्रांच्या माध्यमातून येत आहे आणि त्यामुळे एक नवीन नवीन अशा प्रकारच्या काही गोष्टी आपल्याला कळतात. या सगळ्या गोष्टीमधून असं लक्षात आलं की जागतिक कीर्तीमध्ये जे काही नावं आपण घेतो, युरोपमधली काही नावं आपण घेतो, जसं त्या आपण म्हणू शकता की अलेक्झांडर आहे, सीझर आहे, नेपोलियन आहे, वॉशिंग्टन आहे, क्रॉम्वेल आहे.
अशा लोकांच्या बरोबर शिवाजी महाराजांची तुलना केली जाते, परंतु शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व त्यांच्याही पेक्षा मोठं आहे, सरस आहे, असं आपण आता कागदपत्रांच्या आधारे सिद्ध करू शकतो. आणि ते सिद्ध करण्याकरता म्हणून अभ्यासकांना प्रेरणा मिळावी, स्फूर्ती मिळावी म्हणून अशा प्रकारच्या साहित्य संमेलनांची अतिशय आवश्यकता आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्या दृष्टीनेच हे साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे.
नक्कीच अनेक साहित्यिक यामध्ये सहभागी होतीलच, त्यांनी लिहिलेलं आहे किंवा ज्यांचे आहे, पण अजून असे अनेक ग्रंथालय आहेत त्या तिथे अजूनही बखरी आणि जुने आहे जे कागदपत्र आहे ते तिथपर्यंत अजून पोहोचू शकलेले नाही.
बरोबर आहे. शिवचरित्राची साधनं ही केवळ आपल्या महाराष्ट्रातच नाहीत, महाराष्ट्राच्या बाहेर आहेत. ते मद्रासला आहेत, पूर्वीच आता चेन्नई आपण म्हणतो त्याला, त्या ठिकाणी आहेत, तंजावरला आहेत, जिंजीला आहेत किंवा इकडे राजस्थानामध्ये बिकानेरला आहेत. या ठिकाणी अनेक प्रकारचे जयपूर दप्तर आहे, डिंगल भाषेमधलं दप्तर आपल्याला तिथे उपलब्ध झालेलं आहे वेगवेगळ्या भाषांमध्ये. आणि याशिवाय पोर्तुगालमध्ये, स्पेनमध्ये, इंग्लंडमध्ये आणि काही युरोपीय देशांमध्ये आपल्याला हे शिवचरित्राचं साहित्य पाहायला मिळतं. मी नुकताच आता लंडनला जाऊन आलो. त्या ठिकाणी ब्रिटिश लायब्ररी जी आहे त्या ठिकाणी जवळजवळ 20 कोटी पुस्तकं आहेत, म्हणजे कागद आहेत, साधनपत्र आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक कागद हे शिवचरित्राच्या संबंधातले आहेत की ज्याचा अजून अभ्यासच झालेला नाही. आणि म्हणून नवीन पिढीमध्ये अशा प्रकारच्या अभ्यासकांना जर प्रोत्साहन मिळू शकलं तर फार मोठं कार्य एक आपलं होईल. आणि आज शिवचरित्राची आपल्याला फार गरज आहे, कारण शिवचरित्रामधले जे आदर्श आहेत त्या आदर्शाचा आपण पाहतो की देशामध्ये आज ती आदर्श पुन्हा प्रस्थापित करण्याची आवश्यकता आहे. शिवाजी महाराज एक राष्ट्रीय पुरुष म्हणून अजूनही आपल्यासमोर आलेले नाहीत, हे आपलं दुर्दैव आहे. मी मगा म्हटल्याप्रमाणे टिळकांनी तसा प्रकारचा प्रयत्न केला आणि मग त्यावेळेला ती लाल, पाल आणि बाल अशी त्रयी एक विख्यात झाली होती की ज्यांनी शिवचरित्र हे महाराष्ट्राच्या बाहेर नेलं. त्याच्यामध्ये लाल म्हणजे लाला लजपतराय, त्यांनी उर्दूमध्ये शिवाजी महाराजांचे चरित्र लिहिलेलं आहे त्या काळामध्ये आणि लाहोर, कराची या भागात त्यांनी शिवाजी महाराजांचे उत्सव सुरू केले होते. त्याला आपला अखंड हिंदुस्थान होता आणि त्या आज तर पाकिस्तानामध्ये आहे, पण या ठिकाणी देखील शिवचरित्राचे आणि अध्ययन आणि शिवाजी महाराजांचे उत्सव त्यांनी सुरू केले होते लाला लजपतराय यांनी.
आपल्याला अशी खंत आहे की अजूनही <clears throat> Shivaji महाराजांचं जे काही आयुष्य होतं किंवा चरित्र होतं ते महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं आहे, पाहिजे त्या प्रमाणात पोहोचलं नाही, पोहोचलं असलं तरी.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
ज्या प्रमाणात ते पोचायला पाहिजे होतं त्या प्रमाणात ते पोचलेलं नाही आणि आचरणाच्या दृष्टीने शिवचरित्र हे जास्त महत्त्वाचं आहे. तशा प्रकारचं आचरण आपल्याला दिसत नाही. उलट त्यांनी जे आदर्श प्रस्थापित केले शिवाजी महाराजांनी आणि त्यांनी ज्या प्रकारे एक प्रशासन चालवलं ते आदर्श प्रशासन आजही आपल्याला डोळ्यासमोर ठेवून आणि भावी आपला देश घडवला पाहिजे असं मला वाटतं.
आजची राजकीय व्यवस्था पाहता कसा सल्ला तुम्ही द्याल शिवाजी महाराजांच्या जीवनाबद्दल?
हा आजची राजकीय व्यवस्था पाहता असं लक्षात येतं की आज खूप गोंधळाची स्थिती आहे. शिवाजी महाराजांचे आदर्श आम्ही पदोपदी तुडवतो आहोत. एकेकाळी आपण म्हणत होतो की हा म्हणजे शिवराय हे महाराष्ट्राचे आहेत, महाराष्ट्राचे शिवराय आहेत असं म्हणत होतो. आज म्हणजे शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे तर आहेतच, ते देशाचे पूर्ण आहेत, पण अजून देशामध्ये त्यांना आम्ही मान्यता दिलेली नाही, समाजाने जागृती झालेली नाही पुरेशी. आणि त्याच्यामुळे आज आपण जेव्हा पाहतो त्यावेळेला विज्ञानाने आपण खूप प्रगती केली असली किंवा विकास आपण जो म्हणतो तो भौतिक विकास आपण खूप केला तरीही आत्मिक विकास आपला झालेला नाही, जो शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामुळे आज आपण पाहतो की आज स्त्रियांची अवस्था काय आहे, बलात्काराच्या घटना कशा घडत आहेत, अडीच अडीच वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होत आहेत आणि तरीही कुठेही प्रकारची अशी शासनाची जरब निर्माण झालेली नाही आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे दिसतं की परस्त्रीला ते मातेसमान मानत होते आणि तोच आदर्श त्यांच्या सैनिकांनी बाळगला होता असं आपण साधारण कागदपत्रांच्या आधारे सिद्ध करू शकतो. स्त्रियांची प्रतिष्ठा वाढवली शिवाजी महाराजांनी, शेतकऱ्यांची दुःख दूर केलीत, शेतकऱ्यांवरती शिवाजी महाराजांचं लेकरासारखं प्रेम होतं असं म्हटलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांच्या आज्ञा होत्या, आज्ञापत्र आहेत, त्यांची कागदपत्र आहेत, त्याच्यामध्ये लिहिलं आहे की शेतकऱ्याच्या म्हणजे कुणबियांच्या, ते त्याला कुणबी म्हणत होते शेती करणाऱ्या लोकांना, तर कुणबियांच्या एका देठालाही हात लावू नये अशा प्रकारची आज्ञा शिवाजी महाराजांनी केलेल्या आहेत. शेतकऱ्यांची काळजी घेतली पाहिजे, स्त्रियांची काळजी घेतली पाहिजे, मुलांची काळजी घेतली पाहिजे आणि कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. आज आपण पाहतो कुटुंब व्यवस्था सगळी उद्ध्वस्त झालेली आहे आणि एक प्रकारचा संवेदनशीलता आज जवळजवळ संपुष्टात आलेली आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे नव्हतं. असे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील की त्यामुळे शिवाजीराजांचं आदर्श प्रशासन हे आज संपूर्ण जगाला आवश्यक आहे, केवळ हिंदुस्थानलाच नाही, संपूर्ण जगाला ते आज आदर्श आवश्यक आहे. आणि तोच एक आदर्श असा आहे की ज्याच्यामुळे आपण विश्वगुरुत्वाचं स्थान पुन्हा प्राप्त करू शकू, जर त्या शिवचरित्राचं व्यवस्थित अध्ययन आणि त्याप्रमाणे आपलं आचरण जर आपण सुधारलं तर विश्वगुरुत्व दूर नाही.
असं मला वाटतं.
नक्कीच. हे होते धर्मभास्कर जे गुरु आहे विजयरावजी देशमुख होते. त्यांनी सांगितलं की भारत हा विश्वगुरू बनायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आचार हे आचरणात आले पाहिजे, समाजापर्यंत ते पोहोचले पाहिजे. यासाठीच या साहित्य संमेलनाचं महत्त्वाची भूमिका पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह पराग डोबडे, saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.